जय श्री गणेशाय नमः. अविघ्नमस्तु. आई कुलस्वामिनी माते की जय. जय श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. श्री स्वामी समर्थ महाराज.
नमस्कार स्वामी भक्त हो. श्री स्वामी समर्थ महाराज यांचे एक भक्त गोपाळ बुवा केळकर उर्फ श्री प्रीतीनंद स्वामी कुमार यांनी शके 1818मध्ये श्री स्वामी समर्थांचे चरित्र म्हणजे बखर लिहिले आहे. ते स्वामी महाराज यांच्या जवळ असताना त्यांनी समक्ष पाहिलेल्या, तेथील सेवकांनी सांगितलेल्या तसेच ऐकलेल्या समर्थांच्या लीला त्यांनी मोडी लिपीत लिहिल्या आणि 1975मध्ये ही बखर प्रकाशित होऊन प्रसिद्ध झाली. आजपासून आपण ही बखर ऐकणार आहोत. सादर करीत आहेत सोनलताई.
नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ बखर कथा. कथा 58. सरस्वती सोनारीन. एक सोनारीन होती. तिजवर स्वामी महाराजांची पूर्ण कृपा होती. ती एखाद्या वेळेस जनाबाईचे अभंग म्हणून घळघळ रडत असे व वेड्यासारखी रस्त्यातून फिरत असे. तिच्याजवळ काही चिंध्यांचे एक गाठोडे असे व एक गाडगे. तिला महाराजांचे काही वाक्यांचा अर्थ कळत असे. एखादे वेळी महाराज रागावले आणि शांत होईनात म्हणजे सेवेकरी मंडळींनी मन्याबा व ही सरस्वती सोनारीन यांना शोधून आणावे. मग पुढे मन्याबा व मागेही सोनारीन हातात काठ्या घेऊन एकाने ज्ञानोबा तुकाराम व एकाने बोळकीचे काय काम असे म्हणून भजन करून नाचू लागावे. म्हणजे स्वामी महाराज हसू लागत. ते इतके हसत की त्यांचे अंग व पलंग सर्व हलत असे. अशी घटका दोन घटका गंमत चालत असे. एकदा नरसोबाच्या वाडीची काही मनुष्ये दर्शनास आली होती. त्यांनी स्त्रींस प्रश्न केला की स्वामी, आपण कोण आहात?
यावर समर्थ म्हणाले, मूळ पुरुष वडाचे झाड, दत्तनगर. हे ऐकताच सोनारीण बोलली, वटपत्रशाही मूळ पुरुष दत्तात्रय रूपाने अवतरले आहेत. ती भिक्षा मागून खात असे. 10-12 कुत्री तिच्या पडवीत असत. तितक्यांना ती तुकडे खाऊ घाली. तिच्या पाठीस पोरे लागत. त्यांनी तिजवर धूळ फेकावी व ती त्यांच्या गांडीत काड्या घाली. असा तिचा कधी कधी खेळ चाले. पण महाराजांस ती सोनारीण अतिप्रिय होती. कथा 59. पुण्याच्या कर्व्यांचे आगमन. पुण्यातील एक कर्वे नावाचे गृहस्थ स्वामी महाराजांचे दर्शनास आले. 2-4 दिवस राहून एक दिवस कर्वे यांनी असे विचारले, स्वामी महाराज, आपली ज्ञाती कोण? यावर श्री समर्थ म्हणाले, आम्ही यजुर्वेदी ब्राह्मण. आमचे नाव नृसिंहभान, काश्यप गोत्र, मीन राशी. पुन्हा विचारल्यास टाळक्यात पायपोस हाणीन. काय रे, तुझी फटाकडी मुलगी पुण्यात रात्रंदिवस फिरते, तिची ज्ञाती कोण? असे ऐकताच कर्वे खाली मान घालून रडू लागला. श्रींस साष्टांग नमस्कार करून तो म्हणाला की स्वामी महाराज, आपण साक्षात परब्रह्म मूर्ती स्वरूप निसंशय आहात. आता मी काय करावे? अपकीर्तीपेक्षा मला मरण बरे. यावर सर्व सत्तात्मक स्वामी म्हणाले, रोता क्यों है, जाओ होली करो. हे सर्व ऐकून कर्वे स्वामींच्या पायांवर डोके ठेवून नतमस्तक झाले. स्वामींना दंडवत घालून ते पुण्यास निघून आले. पुढे होळीच्या दिवसात त्यांची मुलगी मरण पावली. तेव्हा महाराजांचे सांगण्याचा त्याला अनुभव आला. कथा 60. रंगपंचमीचा दरबार. एके दिवशी रंगपंचमी असल्यामुळे त्या उत्सवासंबंधाने राजवाड्यात दरबार भरला होता. चिंतोपंत आप्पा कारभारी यांचे घरी श्री स्वामी समर्थांची स्वारी असल्याने त्यांना जाण्यास उशीर झाला. राजाकडून त्यांस जासूद आला. श्रींनी टोळास कचेरीस जाऊ नको म्हणून आज्ञा केली. समर्थांची आज्ञा अमान्य करून टोळ यांस जाता येईना. इकडे राजाची इतराजी होईल म्हणूनही भीती पडली. अशा पंचायतीत टोळ असता पुन्हा बोलावणे झाले, पण समर्थ काही आज्ञा देईनात.
तिसऱ्या खेपेस चोपदार बोलावण्यास आला, तरीही समर्थांनी परवानगी दिली नाही. चिंतोपंतांकडे पाहून स्वामी महाराज रागाने म्हणाले, तुझा गळा कापला तर तू काय करशील? वगैरे पुष्कळ प्रकारे रागावून महाराज म्हणाले, दरवाजाबाहेर बसून लवकर या म्हणून मोठ्या दिमाखाने हुकूम करतो. टोळ श्रींचे भक्त असल्याकारणाने त्यांना वाटले की आज दरबारात काहीतरी विपरीत घडणार आहे. राजांची गैरमर्जी होण्याची भीती न बाळगता श्री समर्थांचे आज्ञेप्रमाणे दरबारास न जाण्याचा टोळ यांनी निश्चय केला. गोपाळ जोशी हरळीकरांनी चोपदारास विचारले, राजेसाहेब कोठे बसले आहेत? यावर चोपदाराने सांगितले, राजेसाहेब थोरल्या दरवाजाच्या बाहेर चौथऱ्यावर बसले आहेत. त्यावर दरवाजाबाहेर बसून हुकूम करतो म्हणून स्वामी महाराज म्हणाले, ती गोष्ट सर्वांच्या अनुभवास आली. पुढे दरबारात दुतर्फा मानकरी मंडळी बसली असता गणपतराव खंडागळे यांचे कमरेत तलवार लटकत होती. तिचे टोक गणपतराव बस्ते यांचे पागोट्यास लागून पागोटे खाली पडले. भर दरबारात अपमान झालेला हे सहन न होऊन बस्ते गणपतरावांचे अंगावर धावून गेले. तलवारीचे सळ दोघांनी उपसून ते एकमेकांचा प्राण घेण्यास प्रवृत्त झाले. दुसरे मानकरी मंडळींनी मोठ्या प्रयासाने उभयंतास बाजूला काढून हा तंटा मिटवला. याप्रमाणे रंगपंचमीचा बेरंग झाला. बस्ते यांनी विनाकारण दंगा केला म्हणून राजेसाहेबांनी त्यांना अक्कलकोटचे बाहेर हद्दपार होण्याची आज्ञा केली. असो, स्त्रींनी टोळास दरबारात जाऊ दिले नाही याचे खरे कारण हेच असावे. कथा 61. सोलापूरचे नारायणबुवांची फजिती. आपली निंदा करणाऱ्यांची एखाद्या वेळेस फजिती करून महाराज त्यास भक्तीस लावीत. नारायण भट म्हणून एक गृहस्थ सोलापुरास राहत असे व तो कधीकधी अक्कलकोटास येत असे. परंतु त्याची श्रद्धा स्वामींचरणी नसून तो लोकांजवळ श्रींची निंदा करी की स्वामी हे कोठेही जेवतात, कुठेही निजतात, त्यांना कर्म नाही, विटाळ नाही, तर हे कशाचे संन्यासी? एके दिवशी तो सोलापुरात जाण्यास निघाला. सर्व लोक दर्शन घेतात म्हणून जाता जाता हाही दर्शनास गेला. श्रींचे दर्शन घेऊन त्यांचेकडे थट्टेने पाहत उभा राहिला. तेव्हा महाराज म्हणाले, बोंबलत जा. महाराजांचे वाक्याचा विशेष विधिनिषेध न वाटून भटजी मोठ्या डौलाने चालता झाला. घरी जाऊन पाहतो तो 3-4 हजारांची चोरी झाली होती. चोरीचा बहुत तपास केला, परंतु पत्ता काही लागला नाही. तेव्हा महाराजांनी निघते वेळेस बोलले ते वाक्य भटजीच्या लक्षात आले आणि आपण केलेल्या कर्माचे आपणास हे फळ मिळाले असा त्याला पश्चाताप होऊन तो श्री स्वामी समर्थांच्या भक्तीस लागला. कथा 62. पंचदशी ग्रंथातील अर्थनिवेदन. अक्कलकोटास रामजोशी बुवांचे घरी पंचदशी म्हणून एक ग्रंथ आहे. तो नित्यशः गणपतराव जोशी, गोपाळ जोशी, जयतीर्थ पुराणिक व दुसरी विद्वान मंडळी वाचित असत. एके दिवशी नित्य नियमाप्रमाणे सदरील मंडळींचे ग्रंथावलोकन चालले असता एका श्लोकाचा अर्थ कोणास बरोबर लागेना. त्यांचे विवरणात सर्व मंडळी अगदी गढून गेली होती. तथापि श्लोकाचा अर्थ काही उमजेना. तेव्हा मंडळींनी विचार केला की स्वामी महाराजांकडे जावे आणि या श्लोकाचा अर्थ विचारावा. त्यामुळे सर्व मंडळी स्वामींचे दर्शनास गेली. दर्शन घेऊन सर्वजण खाली बसतात तोच स्वामी महाराजांनी त्यांचा अडलेला श्लोक म्हटला आणि त्याचे समाधान होण्यासारखा त्यांना अर्थ सांगितला. तो ऐकून सर्व विद्वान मंडळींस महाराजांच्या अतर्क सामर्थ्याबद्दल मोठे आश्चर्य वाटले आणि ते नित्यशः श्री स्वामींच्या दर्शनास येऊन मोठ्या भक्तीने त्यांचे जवळ चार चार घटका बसत असत. कथा 63. पाटावर पादुका उठविल्या. चिंतोपंत आप्पा टोळ यांनी आपले घरी विष्णू पंचायतनास कोटी तुळशी वाहण्याचा संकल्प करून त्याप्रमाणे दररोज तुळशी वाहण्याचा क्रम चालविला होता. केव्हा केव्हा स्वामी समर्थ त्यांचे पूजेचे वेळी त्यांचे घरी येत.
महाराज आले म्हणजे त्यांची पूजा करून त्यांचे चरणी टोळ हे विष्णू सहस्त्र नामावलीने तुळशीपत्र वाहत असत. एके दिवशी श्री समर्थ चरणी नामावळी वाहून धूप दीप नैवेद्य वगैरे यथासांग पूजा करून चिंतोपंतांनी स्वामी महाराजांची पूजा केली व शेवटी प्रार्थना केली की श्रींचे चरण पूजेकरिता निरंतर सानिध्य असावे असा फार हेतू आहे. असे ऐकताच बरे आहे, तुझ्या म्हणण्याप्रमाणे होईल असे सांगून स्वामी महाराज निघून गेले. काही वेळाने पाहतात तो ज्या पाटावर श्री स्वामी समर्थांची स्वारी बसली होती त्या पाटांवर श्रींचे दोन्ही चरण पिवळट रंगाचे उठलेले दृष्टीस पडले. जसे मृदू वाळवेत चालत असता मनुष्याचे पाय उमटतात तसेच श्री स्वामी समर्थ महाराजांचे चरण शुष्क काठाचे पाटावर उमटले होते. हा अद्भुत चमत्कार पाहून टोळ यांना परम आनंद झाला व महाराजांचा प्रसाद शिरसावंद्य समजून भक्तिपूर्वक त्यांची ते नित्य पूजा करू लागले. तो पाट कशानेही घासला तरी पावलांची चिन्हे जशीच्या तशीच आहेत. असो, तो तारक पाट हल्ली अक्कलकोटास जोशीबुवा यांचे मठात आहे. शेकडो लोक अद्याप त्या पाटास पाहून दर्शन घेत आहेत. जोशी यांच्या घराचे उत्तरेस एक पडवीत जागा बदलून बरीच दिवसांची होती. त्या जागेत एक औदुंबराचे झाड असून नजीकच एक आड होता. या झाडाखाली श्रींची स्वारी कधी कधी येऊन बसत असे. एके दिवशी गोपाळभट भिडे मिरजकर सेवेकरी यांच्या मनात असे आले की औदुंबराखाली पादुका स्थापन करून आपण मठ बांधावा. पण मनातील गोष्ट सिद्धीस जाते ती कशी, कारण आपण तर दरिद्री पडलो असे दोघांचे मनात येत आहे. तोच स्वामी महाराज म्हणाले, हवेली बांधून पादुकांची स्थापना करा. यावर तो म्हणाला, स्वामी महाराज पैसे कोठून आणू? यावर अलख कर म्हणजे पाहिजे तितके पैसे मिळतील. स्वामींची ही गुरु आज्ञा प्रमाण समजून गोपाळभट धाराशिव हे गावातून फिरून 400-500 रुपये घेऊन आले. अक्कलकोटासही वर्गणी करून अजमासे 1000 रुपये जमवून पंचांमार्फत त्यांनी देवालय बांधले. पादुकांची पूजा करण्यास सासवडकर दीक्षित वगैरे मोठमोठे विद्वान जमवून शास्त्रविधीने पूजा अर्चना केली. अर्चेचे प्रारंभी खुद्द श्री स्वामी समर्थांची स्वारी येऊन श्रीमन महागणपती पतये नमः निर्विघ्नमस्तु असे स्वतः स्वामी समर्थ महाराज म्हणाले आणि त्यांनी अर्चेस आरंभ करविला. पूजा अर्चा पुरी होईपर्यंत स्वामी महाराज तेथेच राहिले. मठात पादुकांची व श्री विष्णू पंचायतनाची स्थापना त्यांनी करविली. देवालयापुढे सभामंडपाचे काम होणे ते बरेच लांबणीवर पडले. रा. रा. विनायक वासुदेव हे श्रींचे भक्त असून अक्कलकोटास ते वारंवार येत असत. त्यांचे मनात प्रेरणा होऊन 8,000 रुपयांचा सभामंडप त्यांनी बांधून दिला. असो, भटजीला काळजी पडली होती ती सर्व स्वामी समर्थांनी निवारण केली. कथा 64. मुसलमान शिपायाचे पैसे वाढले. एके दिवशी मोहरमचे दिवसात स्वामी महाराज अक्कलकोटास खाजा पिराचे दर्ग्यात बसले असता पुष्कळ सेवेकरी मंडळी जवळ बसली असून महाराजांचे बाललीलांचे खेळ चालले होते. तितक्यात राजवाड्यातून एक मुसलमान शिपाई हातात तबक घेऊन फकिरी मागण्यास जात होता. स्वामी महाराज बसलेले पाहून शिपाई नमन करण्यास आला. अक्कलकोट जनांसी स्वामी महाराज हे एक निधान सापडले होते. सर्वांचा नियम असा असे की वाटेने जाताना महाराज जवळपास बसले असल्यास आणि मोठे जरुरीचे काम जरी असले तरी सर्व मुसलमान, महार वगैरे कोणीही असो, श्री स्वामी समर्थांचे दर्शन घेतल्याशिवाय पुढे जायचेच नाहीत. धन्य त्या अक्कलकोटवासी जनांची. असो, शिपायाने श्री स्वामी महाराजांचे दर्शन घेऊन रुमालाने झाकलेले तबक महाराजांपुढे ठेवले. महाराजांनी ते तबक घेतले. त्यात 5-6 रुपये होते. पैसे हातात घेऊन महाराज 1, 2, 3 याप्रमाणे मोजू लागले. मोजून पैसे तबकात टाकावेत व पुन्हा हातात घ्यावेत असा खेळ स्वामींनी सुरू केला. असे मोजता मोजता 15, 16, 17, 20 होता होता बरेच पैसे ताटात दिसू लागले. हा चमत्कार पाहून शिपायाच्याने उगी राहावेना. महाराज, पैसे जमजमने लगे असे शिपाई ओरडला. हे ऐकताच स्वामी महाराजांनी हात आखडला व तबक खाली ठेवले. पुन्हा पाहतात तो तबकात पैसे 5-6च राहिले. ही गोष्ट त्यावेळी पुष्कळांनी पाहिली.
कथा 65. गणेश हरी सोहनी. गणेश हरी सोहनी यांचे द्वितीय कुटुंब वारल्यावर त्यांचे मनातून तिसरे कुटुंब करण्याचे होते. परंतु श्रींच्या चरणी त्यांची भक्ती असल्याने महाराजांची आज्ञा झाल्यासच लग्न करावयाचे असा निश्चय त्यांनी केला आणि ते अक्कलकोटास आले. दर्शन घेऊन त्यांनी श्रींना युक्तीने विचारले, लग्न करावे की न करावे? यावर स्वामी महाराजांनी जवाब दिला, लग्न करू नये. सेवेकरी यांचकडून रिकामी चिलीम आणून त्यावर विस्तव ठेवून स्वामी महाराज ओढू लागले. या कृतीवरून असे दर्शविले की लग्न करून सुख व्हायचे नाही. पुढे सोहनी बडोद्यास गेले. कामी पुरुषास उपदेश थोडाच पटणार. एक फक्कड मुलगी पाहून त्यांनी लग्न लाविले. समर्थांची आज्ञा भंग केल्यामुळे परिणाम वाईट झाला. तो असा की लग्न झाल्यानंतर आठवे दिवशी सोहनी यांचे कुटुंब जिना उतरत असताना पाय घसरून खाली पडले व बाईची कंबर मोडली. ती जन्मपर्यंत बरी झाली नाही. पुष्कळ औषधोपचार केले, परंतु बाईस आराम पडला नाही. बाईस रोज पाटावर बसवून जिकडे तिकडे फिरवावे लागे. रिकामी चिलीम ओढण्याची स्वामी महाराजांची जी कृती त्यांनी दाखविली त्याचे स्मरण सोहनी यांस वारंवार होई. पण आता उपयोग काय? एक वेळ चूक झाली म्हणजे ती सुधारत नाही. म्हणून प्रत्येक वेळी प्रत्येकाने स्वामींचे उपदेश वेळचे वेळेवर जपावेत. आजच्या कथा समाप्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.
ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर ह्या दिलेल्या नंबरवर रात्री 9 ते 10 ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.